तालुक्यातील म्हाप्रळ गाव हे मेन चौक जे इथून रायगडला जुळतो, तर त्याच ठिकाणात एवढी वाहतूक आहे की त्याचा हिशोब नाही आणि त्याच जागेवर हे असे खड्डे पडलेले आहेत. नेमकं कळत नाही की हे रोड आहे की नाळा आहे आणि शासन या गोष्टीवर अजिबात लक्ष टाकत नाही. तर इथली जनता खरंच खवळून उठलेली आहे आणि जनतेची काय माग आहे हे तुमच्यासमोर तोफिक मुकादम सांगतो.
हे आज आमच्या म्हाप्रळची रत्नागिरी जिल्ह्याला मेन गाव हा मंडणगड तालुक्यातला म्हाप्रळ फाटा, तर त्याची ही अशी दुरावस्था आहे. हा शासनाने ह्याच्यावरती तातडीने लक्ष टाकावा आणि हे खड्डे बुजवून घ्यावे. इथं आज दिवसाला लाखोच्या हिशोबाने इथे गाड्या वाहतूक चालू आहे. हा आणि ह्या आमच्या फाट्याची आज दुरावस्था अशी झालेली आहे, तर ह्याच्यावरती तातडीने ह्याच्यावरती शासनाने लक्ष टाकावे अशी आमची विनंती आहे.
महत्वाचं म्हणजे या ठिकाणी एक बस स्टॉप आहे, ज्या लगत काही लोक उभी असतात बसमध्ये जाण्यासाठी प्रवासी, त्यांच्या अंगावर एक चिखल उडणं किंवा दगडे उडणं हे वारंवार परिस्थिती चालू आहे. तर माझी पी डब्ल्यू डी खात्याकडे मांग आहे की जेवढा लवकरात लवकर या गोष्टीवर त्यांनी लक्ष टाकायचं आहे आणि हे जे आमचे माग आहे याला पूर्ण करायचं आहे. मी कोकण तक सरफराज दाऊद मालवणकर.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.